बातमी अकोल्याची आहे. अकोला जिल्ह्यातील नवथळ गावात अक्ष अक्षरशः एकोणीसशे नव्याण्णव पासून पोलीस पाटील पद हे रिक्त आहे. कोणीच या पदावर कार्यरत नाही आणि त्यामुळे गावातील भांडण तंटे सोडवण्यासाठी दाद मागायची कुठेच सोय नाहीये असा प्रश्न गावकऱ्यांना पडलेला आहे. तसंच गावाला पोलीस पाटील पद मिळावं यासाठी गावकऱ्यांनी अनेकदा याचा पाठपुरावा केला, अर्ज विनंत्या केल्या, मात्र प्रशासनानं याची दखल घेतलेली नाहीये. गावकऱ्यांनी मंत्रालयात धाव घेत मंत्रालयाच्या वाऱ्या करत मंत्रालयाचे खेटे मारत समस्या सुटेल अशी आळग आशा बाळगली होती, मात्र त्याचाही काही उपयोग झाला नाही आणि त्यामुळे गावकऱ्यांनी प्रशासनाकडून समस्या सुटेल या संदर्भातली आशाच सोडून दिलेली आहे. आणि अखेर ग्रामस्थांनी जय महाराष्ट्रकडे आपली समस्या मांडली, आपली कैफियत मांडली आणि आता गावाला लवकरात लवकर पोलीस पाटील पद मिळावं अशी मागणी करण्यात आलेली आहे आणि जेणेकरून गावातील सगळ्या समस्या, भांडण तंटे हे सुटले जातील.
आमच्या या नवथळ गावामध्ये गेल्या एकोणीसशे नव्याण्णवपासून पोलीस पाटील पद रिक्त आहे. आम्ही अनेक प्रयत्न केले, अर्ज दिले, विनंती दिल्या केल्या, परंतु कोणत्याही शासन किंवा प्रशासनाने ऐकले नाही. मंत्रालयात वाऱ्या केल्या. आता विद्यमान मुख्यमंत्री तथा गृहमंत्री Devendra Fadnavis साहेब हे आमच्या गावाला न्याय देतील असे मला वाटतं. त्यांनी आम्हाला न्याय द्यावा आणि आमच्या गावाचे पोलीस पाटील पद भरावे.